बोरी येथे साऊथ एशियन बायोटेक्नॉलॉजी नवी दिल्ली संचालक भगीरथ चौधरी यांचा एच टी बी टी शेतकऱ्यांशी संवाद. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. साऊथ एशिया बायोटेक्नॉलॉजी दिल्लीचे संचालक भगीरथ चौधरी यांनी एस डी बी टी कपाशीची पाहणी करून संवाद साधला असता अक्षय महाजन यांनी कापूस पिकातील तण नियंत्रण मजुरीपेक्षा ग्लायफोसेट कसे फायदेशीर आहे असल्याचा मुद्दा मांडला. यावेळी उपस्थित सर्व शेतकरी मित्रांनी एच डी बी टीमुळे शेती करणे किती सुकर झाले आहे त्याबद्दल सांगितले. त्यामुळे यातील मर्यादा संशोधित करण्याबाबत लक्ष देण्याची विनंती आहे विनंती केली आहे. यवतमाळ जिल्ह्यात बोरी, इचोड, खडकी, वरुड तालुका राळेगाव, अर्जुना तालुका यवतमाळ, दिग्रस तालुक्यात तूपटाकळी येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी मिलिंद दामले, प्रदेशाध्यक्ष शेतकरी संघटना तंत्रज्ञान व कृषी विज्ञान विस्तार आघाडी, विजय निवर, प्रदेशाध्यक्ष शेतकरी संघटना व्यापार आघाडी, राजेंद्र झोटिंग, शेतकरी संघटना यवतमाळ जिल्हाध्यक्ष, अक्षय महाजन, शेतकरी संघटना यवतमाळ युवा आघाडी जिल्हाध्यक्ष, जयंत बापट, दीपक अण्णा आनंदवार, तारासिंग राठोड, गिरीश तुर्के, शेतकरी संघटना राळेगाव तालुका अध्यक्ष गोपाल भोयर, आशिष निमरड, प्रदीप भोयर, निलेश डावरे, गिरीधर ठमके, गजानन भोयर, श्रीहरी राजूरकर, अखिल आवारी, प्रमोद जवादे, भास्कर पाटील, देविदास काळे, मनोज तामगाडगे इत्यादी शेतकरी यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.